धन्यवाद सर. महाराष्ट्राचा आराध्यदैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर आंबेडकर, या ठिकाणी व्यासपीठावर आज ज्यांचा अभिमानानं नाव घ्यावं या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण आयुष्यमान रेडकर साहेब आणि या ठिकाणी व्यासपीठावर बसलेले आमच्या गावच्या प्रथम नागरिक भोर मॅडम आणि व्यासपीठावर बसलेले सर्वच आपण माझ्यासाठी मान्यवर आहात. या ठिकाणी या शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी, माझे खडपोली ग्रामस्थ, मी माझं वेगळं मत या ठिकाणी मांडण्यासाठी उभा नाही आहे, तर ज्या पोटतिडकीने रेडकर सरांनी आपल्या आपलं मनोगत व्यक्त क-, केलं, केलं म्हणण्यापेक्षा आपण काय बनावं आणि कशा पद्धतीनं बनावं, आपण इथून जाताना काय नेलं पाहिजे याचा या ठिकाणी बसलेले विद्यार्थी असतील, पालक असतील, किंबहुना आपण सर्वांनीच आज रेडकर सरांनी ज्या गोष्टीचं मार्गदर्शन केलं की भविष्यामध्ये आपले फ्युचर काय असावं आणि आपली को-, आपण कोणती दिशा पकडून कोणत्या मार्गाला गेलं पाहिजे की जेणेकरून काय केलं तर काय होईल, त्यांनी त्यांच्या स्वतःचे अनुभव आपल्याला शेअर केलं. सुरुवातीला एक बोलताना ते सुरुवातीलाच बोलून गेले की माझा जन्म दहा बाय दहाच्या राजमहालामध्ये झाला. आज एवढ्या मोठ्या हुद्द्यावर असून त्यांना त्या राजमहालाची आठवण झाली का, तर आपण मिठाला विसरू नये. आपण असलेल्या खडतर प्रवास करून ज्यावेळी आपण कुठल्याही गोष्टीशी निगडीत राहू, आज त्यांनी सांगितलं आम्ही ते घेऊन जायचा उद्देश ठेवताना आमच्यामध्ये स्वतःमध्ये स्पिरिट असलं पाहिजे. ज्यावेळी मला एखादी गोष्ट साध्य करायची आहे, आज मार्गदाते निश्चितच ते होतील. ज्या ज्यावेळी तुम्हाला मार्गदर्शनाची गरज वाटेल, त्यांनी आत्ताच सांगितलं इंस्टाग्रामवर किंवा यूट्यूबवर त्याला सर्च केलं तर तुम्हाला मार्गदर्शन मिळेल, पण तुमच्यामध्ये प्रेरणा निर्माण झाली पाहिजे की मला हे बनायचं आहे. मी ज्यावेळी स्वतःशी एक, अ, ठाम निर्धार करेन की हे मला बनायचं आहे, ह्या गोष्टीकडे मी जाणार म्हणजे जाणारच, त्यावेळी मी शंभर टक्के ते ध्येय साध्य केलेलं असेल. मला पालकांनी बनायला सांगितलं, मला जायचं होतं इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये, पप्पांनी मला पाठवलं एम बी बी एसकडे डॉक्टर व्हायला. ह्या गोष्टी होण्यापेक्षा आपलं एक ध्येय ठरवा की जेणेकरून मला या क्षेत्राशी संबंधित मला त्याच्यामध्ये उच्चांक गाठायचा आहे. आणि हे कधी गाठू शकता, तर आपल्याला योग्य मार्गदर्शन असेल तर. पण योग्य मार्गदर्शन असताना ते मार्गदर्शन घेऊन जाण्याची तयारी आपण ज्यावेळी ठेवू त्यावेळी ते आपण साध्य करू. मी जास्त वेळ आपला न घेता आपणा सर्वांना एकच सांगू इच्छितो की जे आज रेडकर सरांनी आपल्याला केलेलं मार्गदर्शन आहे, अतिशय मोलाचं मार्गदर्शन आहे. हे मार्गदर्शन ऐकण्यासाठी म्हणण्यापेक्षा हे घेण्यासाठी लोकांना क्लास घ्यावे लागतात आणि त्या क्लासचा मोबदला भरमसाठ असतो की तो क्लास घेणंसुद्धा शक्य नाही. आज आपल्याला हे मोफत मार्गदर्शन मिळालेलं आहे. मी आपला जास्त वेळ न घेता या ठिकाणी मी रेडकर साहेबांना त्यांच्या भावी आयुष्यासाठी आणि आपला जो प्रयत्न आहे माणूस चांगला घडावा आणि माझ्या खारीचा वाटा एक प्रत्येक व्यक्तीमध्ये असावा की माझ्यासारखाच समोरचा विद्यार्थी, समोरचा असलेला नागरिक हा चांगल्या पद्धतीनं घडावा, हे त्यांचं ध्येय, निःशुल्क ध्येय. कुठल्याही गोष्टीचं वेतन न घेता, त्याचा पगार न घेता निःशुल्क अशी ही सेवा आहे त्या ठिकाणी देण्याचं त्यांचं ध्येय. अशी लोकं विरळच असतात. स्वतःचा खर्च करून समाजाला ज्ञान देणारी विरळच असतात आणि ती महानच असतात. आपणा आपल्या भावी आयुष्यासाठी मी खडपोली ग्रामस्थांच्या वतीनं, या ठिकाणी उपस्थित व्यासपीठाच्या वतीनं, तरुण बाल बालकांच्या वतीनं, मुली मुलांच्या वतीनं आपल्या भावी आयुष्यासाठी सुख समृद्धी आणि भरभराटी लाभावी आणि आपला उद्देश शंभर टक्के सफल व्हावा आणि असेच आपले विद्यार्थी या मोठ्या हुद्द्यावर जावेत आणि ते घडावेत अशी सदिच्छा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
आपला मनपूर्वक अभिनंदन करतो.
धन्यवाद मोहिते साहेब.
समाधान वाटतं.